नीट त्यांचा भारवाही माथा करी योगक्षेम चिंता तुका म्हणे जीवी अनुसरल्या एक भावी त्यांचा भारवाही माथा करी योगक्षेम चिंता. वेळीच्या मर्यादेत दोन चरणाचा विस्तार करता आला. आपली वाट बुडू न देणं ही सुद्धा परमेश्वराची कृपा आहे, ते सुद्धा सांभाळतो. काय करतो? ज्यांना अनुसरण केलं, ज्यांना दीनता जीवनात स्वीकारली, त्यांचं ओझ वाहतो, इतका तो कृपावंत आहे. किती सांगू तुकोबाराय म्हटले, कृपावंत किती दीन बहु आवडती. झालेली सेवा स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु बाळूमामांच्या चरणी समर्पित करतो. जी जी मंडळी या कार्यक्रमाचे आयोजक आहे सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, प्रणाम करतो. सद्गुरु बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर, पालखीचे सगळे पदाधिकारी, पालखीचे कारभारी गुंडोपंत पाटील आदमापूरकर, आदरणीय दत्ता शेठ, आदरणीय विठ्ठल पाडोळे, आदरणीय दाजी मोहिते यांनी विशेष या कार्यक्रमाचं नियोजन केलं, मला संपर्क साधून ही सेवा माझ्याकडे दिली असे आदरणीय माझे बंधू राहुलदादा लोकरे पाटील आणि त्यांचे कुठे नाचणारे एकदम खुश नितीन दादा दोघ जण आले बरं का मला भेटायला, एकदम खुश माणूस, एकदा टाळी वाजवा त्याच्या जोरात. नाचले काही काही माणसं एकदम सिरियस झाले आयुष्यात, हसणं विसरले. <laughs> हसून घे, तुला अटॅक नाही एखाद्या दिवशी मरशील तू. हे काय उद्या बापदादाचं आयुष्य का 300 350 वर्षात जीवन आहे का तुला? येडे. थोडा एकदम हसत खासत खुश नाचत गात उड्या मारत परमेश्वराच्या सेवेत ते गेलं पाहिजे. आपल्याला सगळ्यांना मनपूर्वक साष्टांग दंडवत करतो, प्रणिपात करतो आणि आपल्या सगळ्यांना वंदन करून झालेली कीर्तनरूपी सेवा याच ठिकाणी विराम देते. मोठ्या प्रेमानं म्हणा, मोठ्याने म्हणा सगळ्यांनी, तुकाराम तुकाराम तुकाराम.